दिवसभर ऊन लय असायचं, पण मी म्हणलंय काम असं क्वालिटी करायचं सरांना आवडलं पाहिजे.
हं.
माझा रॅप आलाय बघा आता zapuk zupuk, ते लय कठीण होता, कारण मला लिपसिंग करायला येत नाही ना, मॅचिंग करायला येत नाही.
हां, हां. हं. हं, हं.
पण डबिंग करायचं म्हणल्यावर अलगव जातंय लय. सेम तसंच बोलायचं, सेम तसंच करायचं, सोपं नाही ते.
हं.
ते म्हणजे माझी आई, तीच माझ्या डोळ्यासमोर येते, दुसरं कोण नाही आता.
ओके.
नंतर डोक्यात समजायला लागलं ही असं असं करायचं, मग काय सेल
हं.
अख्खं वातावरण टाईट करून आलं. सर माझ्यावर चिरायचे, परत नंतर मी त्यांच्या गळ्यात पडायचो, कारण आपला माणूस आपल्याला ओरडून सांगतोय, आपल्या आप्पागतच म्हणजे माझ्या वडिलागतच सांगतात.
हं, हं. हं. नमस्कार, मी मेधावी खोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. झापुक झुपुक या चित्रपटाची सगळीकडेच जोरदार चर्चा आहे आणि त्यामुळेच माझ्यासोबत कोण आहे तर सूरज चव्हाण. कसा आहेस?
नमस्कार, बरं आहे, तुम्ही कसे आहे?
मी पण मजेत. केदार शिंदे या सरांनी जेव्हा तुला विचारणा केली या चित्रपटाबद्दल, तो किस्सा नेमका काय होता तिथून मला जाणून घ्यायला आवडेल.
मी बिग बॉ बिग बॉसच्या घरात होतं आणि सरांनी सांगितलेलं की सूरज चव्हाण बरं मी झापुक झुपुक पिक्चर काढतोय, तेव्हा मला सांगितलेलं.
हं.
मला काय माहीत नव्हतं बिग बॉसमध्ये म्हणजे आतमध्ये गेल्यावर आम्हाला समजत नाही काय चाललंय काय नाही.
हं, हं.
तर सरांनी मग स्टेजवर आल्यावर सांगितलं की पिक्चर मी सूरज चव्हाणवर सूरजवर झापुक झुपुक ही करतोय म्हणून सांगितलं.
हं. पण मग तू प्रतिक्रिया काय दिली होती? लगेच हो म्हणाला होतास का पहिले स्क्रिप्ट ऐकलं? काय नेमकं ती अ, प्रतिक्रिया काय होती तुझी?
मी डायरेक्ट हा म्हणलं करायचंय.
ओके.
हां.
मग त्यानंतर प्रवास तुझा कसा सुरू झाला त्याबद्दल काय सांगशील? किती दिवस लागले शूटिंगला? शूटिंग कुठे झालं?
महिनाभर सिटिंग चालू होती आपलं साताऱ्याच्या इकडं.
हं, हं. हं, हं.
दिवसभर ऊन लय असायचं, पण मी म्हणलंय काम असं क्वालिटी करायचं सरांना आवडलं पाहिजे.
हं. ओके. पण मेहनत काय काय घेतली किंवा कोणती गोष्ट अशी होती की जी तुला कठीण वाटली आणि ती तू केलीस पण मात्र एकदम व्यवस्थित?
कठीण माझा रॅप आलाय बघा आता zapuk zupuk, ते लय कठीण होता, कारण मला लिपसिंग करायला येत नाही ना, मॅचिंग करायला येत नाही.
हां, हां. हं.
तर ती साऊंड लावला, जोरात गाणं वाजायचं, मग ते हळू आवाज सोडला, हळू आवाजात केलं, मग लिप लिपसिंग करायला लागलो मी.
बरं, मग त्या डान्सला साधारण किती वेळ लागला? किती दिवसात झालं? रि रिटेक बरेच झाले का? तसं काही?
लिटेक नाही झालं, तीन दिवस गाणं चालू होतं ते.
हं, हं. तीन दिवस. ओके.
हां,
आणि तू डबिंगही केलं आहे, तर तो तुझा पहिलाच अनुभव होता, तर तो अनुभव कसा होता?
तेव्हा अनुभव म्हणजे आपण आता ही फिल्म करायचं म्हणजे सिटिंग सिटिंग करायचं म्हणल्यावर ती सोपं वाटलं वाईस, पण डबिंग करायचं म्हणल्यावर अलगव जातंय लय.
हं, हं.
सेम तसंच बोलायचं, सेम तसंच करायचं, सोपं नाही ते.
त्याला पण किती साधारण वेळ लागला? फारच कठीण वाटलं का? काय सांगशील?
ती बी कटकट एक एक घेतलं वाक्य.
मग किती दिवस लागले त्याला? <chuckles> दोन दिवसात सगळं?
दोन दिवस. हा, सगळं केलं.
ओके. कोणत्या कलाकारासोबत काम करताना तुला चांगलं वाटलं, एक कम्फर्ट झोन वाटला असं काही?
मला माझी बालकी टीम सूरज चव्हाणची त्याच्याबरोबर भारी वाटलं.
ओके. बरं, जुईसोबत तुझी लव्ह स्टोरी दाखवलेली आहे, तर खऱ्या आयुष्यात किंवा प्रेमाचा अर्थ सूरजसाठी काय आहे किंवा प्रेम म्हटल्यावर पहिलं तुझ्यासमोर कोण येतं?
प्रेम म्हणजे माझी आई, तीच माझ्या डोळ्यासमोर येते, दुसरं कोण नाही आता.
ओके. कमाल. केदार शिंदेंनी तुला हा चान्स दिला आहे चित्रपटासाठी, पहिलाच तुझा चित्रपट, तर तुला सांगायचं असेल केदार सरांना तर काय सांगशील कॅमेरासमोर?
त्यांना मनापासून आभार मानतो की एवढे सूरज चव्हाणला मोठी संधी दिली.
हम्म,
मी त्यांचं मराठी पिक्चर लय बघितलं जतलाही, पण त्यांचं समोर त्यांना बघितलं, त्यांच्या पाया पडलो. परत आम्हाला बिग बॉसमध्ये नेलं, डोलं बांधून नेलं, आम्हाला समजलं नाही की काय करतात काय नाही.
हम्म,
तेव्हा गेम टास्क बी कर करत नव्हता. नंतर डोक्यात समजायला लागलं ही असं असं करायचं, मग काय सेल अख्खं वातावरण टाईट करून आलं.
हम्म. तुझी सुरुवात रील्सपासून झाली, रील्स नंतर बिग बॉसचा विजेता मराठी, नंतर आता चित्रपट, तर या सगळ्यामध्ये तुला असं कठीण कोणती गोष्ट वाटली आणि कुठून तुला असं वाटलं की येस आता आपण बऱ्याच गोष्टी अचीव करू शकतो?
कुठल्या
तू रील्स पण केल्या आहेत, रील्स नंतर तुला बिग बॉसमध्ये तू विजेता झाला, त्यानंतर आता चित्रपटात चित्रपट मिळाला, तर या तिन्ही गोष्टीमध्ये तुला इझी काय वाटलं आणि कोणत्या वेळेस असं वाटलं की तू अचीव आता अजून करू शकतोस?
इजी म्हणजे मला लिहिलं वाटतात, हे लय कठीण आहे.
हम्म. हम्म.
एवढा मोठा पिक्चर करायचं सोपं नाही ना.
हम्म.
सर माझ्यावर चिरायचे, परत नंतर मी त्यांच्या घरात पडायचो, कारण आपला माणूस आपल्याला ओरडून सांगतोय, आपल्या आप्पागतच म्हणजे माझ्या वडिलागतच सांगतात समजून, तुला तुला असं करायचं तसं करायचं, तू केलंच पाहिजे, आणि मी केलं ते.
हम्म, हम्म. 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 ओके. या चित्रपटाच्या कमाईनंतर तुझी अशी काय इच्छा आहे की मला ही ही वस्तू घ्यायची, हे कोणाला तरी गिफ्ट करायचं, असं काही आहे का?
माझं काहीच नाही, माझ्या आईमध्ये मातासाठी
असं काही गिफ्ट वगैरे घ्यायचं नाही कोणाला, काही नाही?
गिफ्ट नाही, काय काहीच नाही.
ओके. शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
आमचा zapuk zupuk पंचवीस एप्रिलला पिक्चर येतोय, नक्की बघा, नक्की बघा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये सांग.